फुफ्फुस निरोगी राहण्यासाठी काही खास उपाय. नंबर 1, नियमित व्यायामामुळे फुफ्फुसाचे कार्य सुधारण्यास आणि फुफ्फुसाची क्षमता वाढवण्यास मदत होते. आठवड्यातून किमान 5 दिवस 30 मिनिटं व्यायाम करण्याचा प्रयत्न करणे. नंबर 2, जर तुम्ही धूम्रपान करत असाल तर तुमच्या फुफ्फुसांना होणारे नुकसान टाळण्यासाठी आणि फुफ्फुसाचे आरोग्य सुधारण्यासाठी तुम्ही धूम्रपान सोडणे ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. नंबर 3, फुफ्फुस निरोगी ठेवण्यासाठी स्टीम थेरपी ही एक नैसर्गिक उपाय आहे जो श्वासोच्छ्वासाच्या समस्या जसे की कंजेशन, खोकला आणि सायनोसायटिसची लक्षणे कमी करण्यास मदत करते. नंबर 4, खोल श्वास घेण्याचे व्यायाम फुफ्फुसाची क्षमता सुधारण्यास आणि फुफ्फुसातील विषारी पदार्थ काढून टाकण्यास मदत करतात. दिवसातून किमान तुम्ही 10 मिनिटं तरी खोल श्वास घेण्याचा व्यायाम करावा किंवा नियमितपणे दररोज प्राणायाम करावे. नंबर 5, फुफ्फुस निरोगी ठेवण्यासाठी नियमितपणे सकस आहार घ्या. अँटीऑक्सिडंट आणि जीवनसत्वाने समृद्ध आहार घेतल्याने फुफ्फुस निरोगी राहण्यास मदत होते. तुमच्या आहारात भरपूर ताजी फळं आणि भाज्या, संपूर्ण धान्य आणि प्रोटीनचा समाविष्ट करा. नंबर 6, फुफ्फुस निरोगी राहण्यासाठी हायड्रेट राहा. यासाठी भरपूर पाणी प्या. भरपूर पाणी प्यायल्याने तुमच्या फुफ्फुसातील श्लेष्मल त्वचा ओलसर राहते आणि विषारी द्रव्य काढून टाकण्यास मदत होते. नंबर 7, फुफ्फुस निरोगी ठेवणे अत्यंत आवश्यक बाब आहे. फुफ्फुसाचे आरोग्य चांगले नसल्यामुळे दमा, कर्करोग, निमोनिया असे अनेक आजार होऊ शकतात. निरोगी फुफ्फुसे आपल्याला अनेक आजारापासून वाचवण्यासाठी बचाव करतात. वाढत्या प्रदूषणामुळे आपल्या फुफ्फुसावर खूपच वाईट परिणाम होतो. अशा परिस्थितीत पुरेसे प्रमाणात पाणी पिण्याबरोबरच सकस आहार घेणे अत्यंत आवश्यक आहे. नंबर 8, फुफ्फुसे निरोगी राहण्यासाठी जेव्हा आपण योगा किंवा इतर कोणत्याही प्रकारचा व्यायाम करतो तेव्हा आपली फुफ्फुसे अधिक ऑक्सिजन घेतात आणि अधिक कार्यक्षमतेने कार्य करण्यास सक्षम असतात. हे आपल्या मेंदूंना, पेशींना रक्तपुरवठा भरून काढते. म्हणजेच तुमच्या फुफ्फुसांना सुरक्षित ठेवण्याचा हा सर्वात प्रभावी मार्ग आहे. त्यामुळेच नियमित व्यायाम केलाच पाहिजे. नंबर 9, फुफ्फुस निरोगी ठेवण्यासाठी तुम्ही प्रक्रिया केलेले पदार्थ कमी प्रमाणात खावे किंवा खाऊच नाही. त्याऐवजी आपण आपल्या आहारात अधिक कच्चे आणि ताजे पदार्थाचा समावेश करू शकता. तुमच्या दररोजच्या दैनंदिन कॅलरीजपैकी 50 ते 85% हेल्दी फॅट्स तुमच्या शरीराला मिळाले पाहिजेत. त्यासाठी तुम्ही दररोज ड्रायफ्रूट्स, ॲव्होकॅडो, मासे, ऑलिव्ह ऑइल आणि सीडचे सेवन केलंच पाहिजे. नंबर 10, फुफ्फुस स्वच्छ करण्यासाठी आणि त्याची कार्यप्रणाली सुधारण्यासाठी तुम्ही स्टार्च नसलेल्या भाज्यांचे अधिक सेवन केलं पाहिजे. उदाहरणार्थ ब्रोकोली, गाजर, सेलरी, मिरची, टोमॅटो ह्या भाज्या आहारातपणे नियमित घ्याव्यात. फुफ्फुसाच्या आरोग्याला चालना देण्यासाठी आपण अधिक प्रमाणात प्रोटीन खाणेसुद्धा खूपच अत्यावश्यक आहे.
नंबर 11, फुफ्फुस निरोगी ठेवण्यासाठी आपण आपल्या दररोजच्या आहारामध्ये लसणाचा नक्कीच समावेश करायला हवा. लसणामध्ये अँटीऑक्सिडंट हे गुणधर्म असतात. ते आपली रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करण्यास मदत करतात आणि हे फुफ्फुसांना योग्यरित्या कार्य करण्यास मदत करतात. नंबर 12, टोमॅटोमध्ये लायकोपिन नावाचे तत्व असते. ते फुफ्फुसांना निरोगी आणि मजबूत ठेवण्यास मदत करते. दम्याचा धोका कमी करण्यास मदत करते. फुफ्फुसाशी संबंधित समस्या जसे कर्करोग इत्यादींचा धोका कमी करते. त्यामुळे आहारात टोमॅटोचा नक्कीच समावेश करा. नंबर 13, आपल्या सर्वांनाच माहीत आहे की हळद खाणे आपल्या आरोग्यासाठी खूपच जास्त फायदेशीर आहे. विशेष म्हणजे हळद आपल्या अनेक रोगांपासून दूर ठेवण्यास मदत करते. फुफ्फुस निरोगी ठेवण्यासाठी आपण आपल्या आहारामध्ये हळदीचा समावेश नक्कीच करावा. तर तुम्हाला माझी आजची ही महत्त्वपूर्ण आरोग्यविषयक माहिती कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.